नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीमधला हा प्रभाग क्रमांक नऊमध्ये आहोत आणि नऊमधले आपले काही उमेदवार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नागरिकांच्या समस्या काय आहेत आणि त्या समस्यांवर त्यांनी सोल्युशन कसं देतील किंवा उत्तर कसं देतील, ह्या गोष्टी जाणून घेणार आहोत. अ, सर्वप्रथम तुम्ही दोघंजण कशा आहात? कशा आहात तुम्ही दोघंजण? इलेक्शन आहे म्हणजे इलेक्शन
उत्साही आहे आम्ही इलेक्शनसाठी.
उत्साही आहे.
उत्साही आहेत. अ, तुमचं नाव कसं?
मा नमस्कार, मी सौ रोहिणी प्रकाश बरकाळे, प्रभाग क्रमांक नऊमधून मी उभी आहे.
अ, मला सांगा, ह्या इलेक्शनला तुम्ही थांबलेला आहात, तुम्हाला असं का वाटलं की तुम्ही इलेक्शनला थांबावं?
वीस ते बावीस वर्षाचा मला अनुभव आहे. मी एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून या प्रभाग क्रमांक नऊमध्ये ओळखलं जातं मला. म्हणजे ही माझी ओळख आहे, बरकाळे फॅमिलीची ही ओळख आहे. जे देईल ती जबाबदारी मी आज अखेरपत्र पाडलेली आहे. दुसरी गोष्ट, प्रभाग क्रमांक नऊमध्ये जेवढ्या महिला आहेत त्यांना आई बहीण म्हणून मी जाणारा व्यक्ती आहे.
म्हणजे एक सामाजिक काम तुम्ही केले म्हणून तुम्ही ह्या इलेक्शनला थांबलेला आहात. अ, तुमचं शिक्षण काय झालं?
मी बी कॉम झालेली आहे, त्यामुळे सगळा अनुभव आहे मला शिक्षणाचा.
अ, हा जो नऊ प्रभाग क्रमांक आहे हा नेमकं कुठनं कुठंपर्यंत आहे तुम्हाला माहीत आहे का?
लालनगर, नारायणनगर, सुतारमळा, वेताळपेठ, आवळे गल्ली, गांधी कॅम्प, खंजिरेमळा,
लक्ष्मी लक्ष्मी मार्केट.
लक्ष्मी
म्हणजे हा एवढा आहे. अ, ह्या लोकातल्या ह्या अ, प्रभागामधल्या लोकांच्या समस्या काय आहेत त्याचा कधी अभ्यास केला का आपण?
हो, भरपूर समस्या आहेत.
काय आहे लोकांची समस्या सांगा ना.
झोपडपट्टी पुनर्वसनचं आहे, ड्रेनेजचं आहे, रस्त्याचं आहे, लाईटचं आहे, वेळोवेळी औषध फवारणीचं आहे आणि सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे.
गंभीर आहे.
मग पाणी प्रश्न तर पूर्ण इचलकरंजीचा आहे, तुमच्याकडे पण देखील समस्या आहेत. तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर पाणी प्रश्नाकडे नेमकं कसं बघता आणि पाणी प्रश्न तुम्ही हा कसं सोडवणार आहात?
स्वच्छ आणि मुबलक पाणी ही मिळवून द्यायची जबाबदारी ही आम्हा दोघांची असेल किंवा आम्हा चौघांची असेल. मी यांचं पती म्हणून बोलतो की आम्ही चौघच्या चौघं पाण्याची व्यवस्था त्यांना करून देईन व्यवस्थित.
अ, आरोग्याच्या बाबतीत काय तुम्ही प्लॅन केलाय या भागातल्या आरोग्याच्या समस्यांच्या?
हो,
अ, काय म्हणजे प्लॅनिंग केलेलं आहे तुम्ही?
स्वच्छता ठेवणे आणि त्यानंतर वेळोवेळी औषध फवारणी करणे आणि ज्या त्या वेळेला समजा एखादा डेंग्यू पेशंट आढळला की त्या ह्याच्यामध्ये पूर्णपणे क्लीन करून घेणे आणि ज्या त्या पेशंटची व्यवस्था परिपूर्ण लावणे.
अ, हे झालं समस्यांचं. अ, इतर आणि काय अडचणी आहेत का?
हो, मी सर्व महिला माता भगिनींना आई बहीण मानतो. माझा व्याजाचा धंदा नाही किंवा मी लोकांसनी शिवीगाळ करत नाही.
मग समोरच्या पार्टीचा व्याजाचा धंदा आहे आणि शिवीगाळ करते तुम्हाला असं म्हणायचं आहे का?
मी समोरचं बोललो नाही किंवा समोरच्या व्यक्तीचं मी बोललो नाही, मी माझं सांगितलं.
ती तर काय सगळीजणच व्यवस्थित वागतात, सगळीजणच अ, लोकांच्यावर बरोबर वागतात.
जनता लवकरच कौल देईल त्याचा, ते साठी आम्ही लई इच्छुक आहे.
नक्कीच अ, येत्या काळामध्ये अ, जनता नक्कीच कौल देईल अ, की उमेदवार कोण निवडून येईल, काय येईल हे जनतेच्या हातात असतं आणि जनता येत्या काळात ठरवेल. आपण असे लोक लोक अ, लोकशाहीमध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरले पाहिजेत, नवीन चेहरे आलेले पाहिजेत आणि लोकांनी देखील उमेदवार निवडताना दहा वेळा विचार केला पाहिजे की आपण नेमका कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचं. धन्यवाद. इचलकरंजीहून प्रवीण अंडे. पाहत रहा wireless marathi.